Audio Jungle. Audio Jungle.
तहसील कार्यालयाला संतप्त शेतकऱ्यांनी ठोकले कुलूप. शिबिर आयोजित करून तहसीलदार व कर्मचारी कार्यालयातून गायब. जळगाव जामोद तालुक्यात बावीस जुलै रोजी अतिवृष्टी झाली होती. त्या अनुषंगाने जळगाव जामोद तहसीलदार शीतल सोलाट यांनी आज तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांना नोटीस देऊन शिबिरात बोलावले होते व आपल्या अडचणी या शिबिरात सोडवून देते असे आश्वासन लेखी दिले होते. त्या अनुषंगाने आज तहसील कार्यालयात आय शिबिराला तालुक्यातून शेकडो शेतकरी आलेत. मात्र तहसील कार्यालयात आल्यानंतर स्वतः तहसीलदार शीतल सोलाट व तहसील कार्यालयातील पंच्याहत्तर टक्के कर्मचारी गैरहजर असल्याने शेतकऱ्यांचा संताप अनावर झाला व या संतप्त शेतकऱ्यांनी चक्क तहसील कार्यालयालाच कुलूप ठोकले आहे. जोपर्यंत तहसीलदार आणि कर्मचारी तहसील कार्यालयात येत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही असा पवित्रा घेत शेतकऱ्यांनी या ठिकाणी आता ठिय्या दिला आहे. जळगाव जामोद तहसील कार्यालयात मोठा गोंधळ बघायला मिळत आहे.
अतिवृष्टी बाधित झालेल्या शेतकऱ्यांना
प्रमंडल अधिकारी व सर्व तहसील कार्यालय जळगाव जामोद. विषय: नैसर्गिक आपत्ती सन दोन हजार बावीस सततच्या पाऊस व जुलै दोन हजार तेवीस अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेत शेतपिकाच्या व जमीन खरडून गेलेल्या बाधित शेतकऱ्यांच्या तक्रार निवारण कॅम्प आयोजन बाबत
कॅम्प कॅम्प
हा कॅम्प उपाययोजना.
असे आपणास कळविण्यात येते की नैसर्गिक आपत्ती सन दोन हजार बावीस सतत पाऊस जुलै दोन हजार तेवीस अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेती पिकाच्या व जमीन खरडून गेलेल्या बऱ्याच बाधित शेतकऱ्यांना अद्यापही अनुदान मिळाले नाही अशा तक्रारी कार्यालयात प्राप्त होत आहे. त्या अनुषंगाने सदर तक्रारीचे निवारण करण्यासाठी खालीलप्रमाणे मंडल निहाय कॅम्पचे आयोजन केले आहे. तहसील कार्यालय येथे नवीन इमारतीमध्ये करण्यात आलेले आहे.
डिपार्टमेंटमध्ये आम्ही या ठिकाणी अचानक आमच्या लोकांच्या कामासाठी इथं आलो असताना पहिले तहसीलमध्ये गेलो, तिथं सर रेव्हन्यू सर्कल वाईज वर्षकी सर्कलची कॅम्प लावलेला होता. अतिवृष्टीमुळे बावीस जुलैला जो पाऊस झाला त्यातून त्यांच्या शेती खरडून गेलेल्या आहेत, त्या लोकांच्या समस्या ऐकण्यासाठी तो कॅम्प लावला लावला होता तहसीलदार मॅडमनी. आणि एवढी मोठी घोरथट्टा की आज त्या ठिकाणी तहसीलदार मॅडम काय आणि कोणता स्टाफ त्या ठिकाणी हजर नव्हता. एक पटवारी फक्त तिथे हजर होता आणि एक तो कोतवाल हजर होता. एवढी मोठी थट्टा त्या ठिकाणी लावलेली आहे. शेवटी चिडून सर्व कास्तकारांनी म्हटलं की असं या डिपार्टमेंटला या ठिकाणी काही केल्यापेक्षा याला कुलूप लावा, तर आम्ही त्या ठिकाणी कुलूप लावलेलं आहे. तसंच काही लोक हे आदिवासी लोक आले होते, हे चारबन, उमापूर, रायपूर, सुनगाव या भागातले ट्रायबल लोक आलेले आहेत.
रायपूर, सुनगाव,
त्यांच्या कामासाठी पंचायतमध्ये यायचं होतं. कामं याच्यामधले होते, यांचे घरकुलाचे कामं आणि शेताचे होते.
घरकुल, घरकुलाचे, वावराईचे.
या कामासाठी पंचायत समितीमध्ये आलो, तिथं तर एवढं वाईट चित्र दिसलं. सर्व डिपार्टमेंटमध्ये आम्ही फिरलो, नव्वद टक्के स्टाफ इथं गैरहजर आहे. नव्वद टक्के आता सांगतील काय, आम्ही जेवायला गेलो, आम्ही चहाला गेलो. अरे दोन अडीचच्या पुढे आता पावणे तीन वाजून आलेले आहेत. हा काय विषय आहे का? आता काही लोक दौऱ्यावर दाखव दाखवते होती की आम्ही दौऱ्यावर गेलेलो आहोत, म्हणजे टोटल पंचायत समिती दौऱ्यावर गेलेली असं म्हटलं चालते. मी म्हणतो या लोकांचे या लोकांचे फोन कॉल, फोनचा जो टी डी आर कोणता रिपोर्ट म्हणतात तो फोन कॉल रिपोर्ट तोच तपासा की हे दिवसभरामध्ये कुठं असतात, काय असतात. हे त्यांच्या खुर्चीवर कमी आणि बाकी ठिकाणी जास्त असतात. या पंचायत विभागाचा देखील आम्ही या तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि यांना बऱ्या बोलानं बी डी ओ साहेब तुमच्या कर्मचारी अधीनस्थ सर्व हजर ठेवत जा आणि लोकांचे कामं मुकड्यानं करत जा. त्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार इथं चालू आहे, हे देखील आमच्या कानावर आहे. उद्या जर असाच प्रकार सुरू झाला तर कोणाच्या कानाखाली काढला जाईल तर.